जय जवान जय किसान. आज आपल्या साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये देशमुख सर अ, पंप घेण्यासाठी आले आहेत, पोर्टेबल पंप. आपण त्या पोर्टेबल पंपाची थोडी माहिती करून देतोय, कसा ऑपरेटिंग करायचा, त्याची देखभाल कशी ठेवायची, हे सगळं आपल्याला माहिती करून देतोय. आता आपण स्टार्ट बघूया कसं करायचं ते. इथे एक्सिलेटर दिलेलं आहे, हे एक्सिलेटर हाफ ठेवायचं. इथे ऑन ऑफ स्विच आहे, फक्त बंद करताना आपण फक्त ह्याला ऑफ करू शकतो. आता ही मशीन गरम आहे, इथे चॉक असतो, इथे पंप आहे. हे पाच ते सात वेळा हे पंप करायचा आणि चॉक वर करायचा. मशीन जर गरम असली तर चॉक खालीच ठेवायचा आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित होतो. ऑपरेट कर, थोडा बंद. हे जरी बंद केला तरी काही फरक पडत नाही, पाणी रिटर्न जातो, त्याच्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही.
हा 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 बंद.
बंद करायचं. आलं लक्षात आपल्या? काय अडचण?
नाही नाही, एकदम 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 इझी, हा एकदम इझी.
एकदम इझी आहे. नक्की? आपण किती वर्षापासून साहिल कृषी सेवा केंद्राच्या संपर्कात आहात
जवळजवळ मी मी ॲक्च्युली डोंबिवलीला इथे राहतो आणि मा- मी श्रीवर्धन येथे माझ्या बागायती जमीन मी करतो स्वतः येऊन इथे. त्या म्हणजे जवळजवळ मला नऊ आठ नऊ वर्ष झाली यांच्या संपर्कात मी आहे आणि वेळोवेळी यांचा मी मार्गदर्शन घेतो साहिल कृषी केंद्रातलं आणि मला योग्य तो मार्गदर्शन हे करत असतात.
आणि आज नवीन पंप घेण्यासाठी आलेले आहेत आपण.
हो, नवीन पंप घेतो, घेण्यासाठी पण येतो.
हा.
या इकडनं मी काही औषधं पण घेतो, म्हणजे शेतीविषयक जी औषधं असतात, शेतीविषयक जे अवजार असतात आणि ते प्रत्येक वेळेस मला गायडन्स करतात की बाबा हे हे उपयोगी आहे तुम्हाला, हे उपयोगी आहे, हे असं आहे असं आहे. त्याप्रमाणे मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज इकडे मी बागायती भाजी करत आहे.
वा, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
हो हो, अगदी अगदी, एकदम एकदम.
इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगणार?
इतर शेतकऱ्यांना मी हेच सांगेल की तुम्ही बागायती कराल, स्वतः स्वतः जर कष्ट कराल तरच तुम्हाला याच्यातनं फायदा. आणि तुम्ही कृषी, तुम्हाला जेव्हा वेळोवेळी जर काही मदत लागेल तर साहिल कृषी केंद्रात श्रीवर्धन येथे तुम्ही या, त्यांचं मार्गदर्शन न- क- घ्या आणि ते तुम्हाला विना विनामूल्य हे मार्गदर्शन देतील.
नक्की. बरोबर.
अगदी असंच नाही की काही त्यांच्याकडनं काय घ्यावं नाही घ्यावं असं काही नाही, तुम्ही विनामूल्य त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊ शकता.
नक्की नक्की, आम्ही त्याच कामासाठी बसलेले आहोत की जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे आणि सल्ला तर आपण विनामूल्यच देत असतो आपण. आज आप- तुम्ही दहा आठ ते दहा वर्षापासून आमच्या संपर्कात आहात, म्हणून आज तुम्ही एक नवीन पंप आपल्याकडून घेण्यासाठी इथे आलेले आहेत. आज तुम्हाला याचा डेमो करून देखील दाखवलेला आहे. काही अडचण आली त्याच्या विक्री पश्चात सुद्धा सेवा आपल्याकडे दिली जातो.
हो.
जय जवान, जय किसान.